राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आलेले आहे त्यामुळे बातम्या शॉर्टपर्यंत बघा कुठेही स्किप करू नका आज मध्य महाराष्ट्र कोकणाला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे मान्सूनने पंच्याहत्तर टक्के देश व्यापलेला असून गत चोवीस तासांमध्ये घाटमाथ्यांवरती विक्रमी पाऊस होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे कोकणसह मध्य महाराष्ट्राला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला असून हवेचा दाब वाढल्यामुळे शनिवारपासून विदर्भ वगळता इतर भागांमधील मोठा पाऊस कमी होत आहे राज्यामध्ये पंचवीस जूनपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस राहील अशा प्रकारचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे सोयाबीन क्विंटल चार हजार रुपये बियाणे बारा ते चौदा हजार रुपये दरवर्षी चौतीस हजार पाचशे क्विंटल बियाण्यांची आवश्यकता नमो शेतकरी योजनेचा सरकारला विसर पडलेला असून विधानसभा निवडणुकीनंतर शेतकऱ्यांना हप्ता मिळालाच नाही शेतकरी संतप्त नगर जिल्ह्यातील सोळा हजारांच्यावर बाधित शेतकरी मदतीसाठी पात्र ठरलेले आहे मे महिन्यामधील नुकसानीचा अंतिम अहवाल सादर करण्यात आलेला असून सहा हजार पाचशे एकवीस हेक्टरचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झालेले आहे कोकणासह नाशिक पुण्यामध्ये पावसाचे थैमा रायगड जिल्ह्यामध्ये नद्यांना पूर आलेला असून शाळांना सुट्टी घोषित करण्यात आलेली आहे पूल रस्ते पाण्याखाली गेल्याने जनजीवन हे विस्कळीत झालेले आहे पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती बोनस झाला जमा इंदिराबाई लिल्हारे ठरल्या पहिल्या लाभार्थी पोर्टलमधील बिघाड झाला दूर एक लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना मिळणार लाभ साहेब पैसे कागदावरती गोडा केले फडपी किम्याचे अर्ज हातामध्येच राहिले आंबा पिकाला विमा संरक्षण केव्हा हो मिळणार गडचिरोली जिल्ह्यामधील बागांची वादळी वाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हानी झाली कोकण घाटमाथ्यावरती अतिवृष्टी झालेली असून रायगडमधील चौकांमध्ये दोनशे तेवीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे मराठवाडा विदर्भामध्ये उघडीप आहे युरियाचा बेसुमार वापर रोखण्यासाठी धोरण बदला खत उद्योगाची केंद्र सरकारकडे आग्रही मागणी बियाणे कीटकनाशक कायदा कडक करणार कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढल्या भाषेवरून पेटले राजकारण कमावून किल्मी पण येताना अँब्युलन्स घेऊन या असे उद्धव ठाकरे म्हणाले तर मरे होये को क्या मारणा तुम्हाला मतदारांनी साधीच गाडले असे एकनाथ शिंदे म्हणाले तीन कोटी रुपयांचे औषध केवळ तीन लाख रुपयांमध्ये मिळणार आता भारत जगाला देणार स्वस्त औषधे दे, मोठे पाऊल उचलण्यात आलेले आहे भारत तयार करतोय ग्लोबल नेटवर्क जगामधील चोवीस देशांना होणार मोठा फायदा आता होऊ शकेल अर्धा एकर जमिनीची सुद्धा विक्री किमान प्रमाणभूत क्षेत्राची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे हरकती मागवण्यात आलेल्या आहे एस एसटी प्रवर्गातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी अनुदानाची मोठी संधी प्रतिथेंब अधिक पीक योजना कृषी विभाग बार्शी टाकडी परिसरामध्ये खरपूस उनावणे पेरण्या लांबणीवरती गेल्या बळीराजा चिंतेमध्ये पेरण्या उशिरा झाल्यास त्याचा थेट परिणाम उत्पादनावर होण्याची शक्यता पीक नुकसानाच्या सर्वेक्षणामध्ये अनियमितता शेतकऱ्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष कारवाईची करण्यात आली मागणी तन्नाशकाची फवारणी शास्त्रोक्त पद्धतीने करा तालुका कृषी विभागाचा शेतकऱ्यांना देण्यात आला सल्ला सोयाबीन हे बारा ते वीस दिवसाचे असतानाच फवारणी करावी कापसाला भावनाही बियाणे खतांचे दर गगनाला भिडले यंदा कापसाचे भाव सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंतच मर्यादित धान्याऐवजी रोख रक्कम योजनेचा गोंधळ एकोणीस हजार शेतकऱ्यांचे अर्जच नाहीत चौतीस टक्के शेतकरी अद्याप सुद्धा घेत नाहीत लाभ केवायसी त्रुटीचा सुद्धा सतरा टक्के लाभार्थ्यांना वस्तोय फटका कोल्ह्याची नुसतीच कोल्हेकुही एकोणीस दिवसांमध्ये केवळ चाळीस मिलीमीटर पाऊस शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा अर्धा मृग कोरडाच गेला अर्धा नक्षत्रावरती आशा पेरणीनंतर पावसाने मारली दांडी पिके जगवण्यासाठी धडपड सुरू मोहाडीमध्ये आठ दिवसांपासून पुरवठा खंडित रोहित्र दुरुस्तच होईना शेतकरी सापडले संकटामध्ये ग्रुपने लालपरी बुक करा आषाढीला स्वस्तामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी जा महिलांना पन्नास टक्के सवलत लागू ज्येष्ठांना मोफत प्रवास गाव ते विठ्ठल दर्शन आता सहज होणार वादळामध्ये सोलर पॅनल उलथून गेले भरपाईसाठी अर्ज तुम्ही कोणाकडे कराल वाशिम जिल्ह्यामध्ये घटना वाढल्या शेतकरी चिंताग्रस्त सहाही तालुक्यांमध्ये पाच हजारांच्या वरती सोलर पंप कार्यान्वित खरीपाच्या पेरण्यांना सुरुवात झालेली असून पीक कर्ज वाटपाचा टक्का कधी वाढणार सोळा जूनपर्यंत निर्धारित उद्दिष्टाच्या बेचाळीस पॉईंट शहात्तर टक्के पीक कर्जाचे वितरण करण्यात आले पावसासाठी शेतकऱ्यांचे डोळे लागले आकाशाकडे पेरणीची कामे खोडंबली शेतकरी दमदार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये हळद पेरणी एकशे पाच टक्के झालेली असून कपाशीचा पेराही वेगामध्ये आहे शेतकऱ्यांचा कल बदलताना दिसतोय खरीप हंगामामध्ये पिकाचे नवे समीकरण रूढ होत आहे सोयाबीनच्या पेरणी क्षेत्रामध्ये घट होण्याचे संकेत दिसून येत आहे धरणाच्या बुडी क्षेत्रामध्ये दाबले दगडांनी मुरुम संतप्त शेतकऱ्याचे शे आंदोलन आंदोलक चव्हाण आजारी प्रशासनावर दुर्लक्षाचा आरोप निम्मा जून महिना उलटला खामगाव जिल्ह्यामध्ये केवळ दहा टक्केच पेरणी आठवडाभरापासून पावसाची दडी पेरणीबाबत बहुतांश शेतकऱ्यांचा सावध पवित्रा बनावट कमी दर्जाचे बियाणे तयार केले तर आता खैर नाही कायदे अधिक कडक करण्याची केंद्र सरकारची घोषणा गुणवत्तेबाबत शेतकऱ्यांकडून चिंता व्यक्त करण्यानंतर घोषणा करण्यात आल्या शेतकऱ्यांना आता मोठा फायदा होणार <laughs> नाशिक जिल्ह्याला जोरदार पावसाने झोडपले जोर दोन जण वाहून गेले अंधारामुळे शोधकारे थांबले गोदावरीला पूर अनेक धरांमधून विसर्ग एक जुलै दोन हजार पंचवीस पासून बदलणार या गोष्टी काय गोष्टी बदलणार आहेत बघा एक जुलै दोन हजार पंचवीस पासून अनेक वित्तीय नियमामध्ये बदल होत आहे नव्या बदलानुसार भाड्याच्या पेमेंटवरती एक टक्का शुल्क लागेल अनेक बँकांच्या शुल्कात सुद्धा बदल होत आहे पीच्या सेवेमध्ये बाह्य व्यवहारांवरती शुल्क लागणार आहे गेमिंग अॅपवरती सुद्धा एक टक्का अतिरिक्त शुल्क द्यावे लागेल अहमदाबाद विमान अपघातामधील दोनशे पंधरा मृतांची ओळख पटली एकशे अठ्ठ्याण्णव मृतदेह कुटुंबियांच्या हवाली अपघातग्रस्त विमानाची जून दोन हजार तेवीसपर्यंत झाली होती तपासणी डीएनए चाचणीद्वारे पटवली ओळख इतिहासामध्ये पहिल्यांदा जून महिन्यामध्ये भरले कोण आंबे धरण देवनदी प्रवाहित झाल्याने पूर्व भागाच्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत कागदाची घडी घेऊन कोण फिरणार डिजीलॉकरमध्ये वीज बिल मिळणार ग्राहकांना मोबाईलमध्ये हवे होते तेव्हा बिल मिळणार वीजध्ये प्रतगाळ होण्यापासून सुटका पंधरा दिवसांमध्ये चार कारखान्यांकडून एकतीस कोटी रुपये जमा करण्यात आले एकशे पाच कोटी रुपये थकीत असून एफआरपीची रक्कम जयहिंद सिद्धेश्वर गोकुड मातुश्रींची थकबाकी कमी होईना महापुराचा धोका टाळण्यासाठी कॅनलद्वारे पाणी सोडावे लागणार उजनीमधून पाणी सोडल्यास पूर परिस्थितीची भीती निराखोऱ्यात सुद्धा विसर्ग सुरू होण्याची शक्यता मीराखोऱ्यामध्ये पावसाचा जोर वाढला धरणामधील पाणीसाठ्यामध्ये सुद्धा वाढ झालेली असून वीर धरणातून नीरा नदीमध्ये दोन हजार क्युसेकचा विसर्ग पोटामधली आग पावसाने नाही विसणार चौदा हजार हातांना आहे रोहीचा आधार सोलापूर जिल्हा परिषद घरकुल विहिरी शेततळ्याच्या कामावरही दिसत आहेत जिल्ह्यामधील मजूर मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्र व्यापला विदर्भ आणि मराठवाड्याला वगळता राज्यामध्ये संततधार सुरू जुलैमध्ये पिंक ई रिक्षा तिच्या हाती पस्तीस मैलांचे प्रशिक्षण पूर्ण करण्यात आलेले असून परमनंट लायसन्सची प्रतीक्षा हळदीला सध्या स्थितीमध्ये उतरती कळा दरामध्ये पाचशे रुपयांची घसरण झालेली असून हळद उत्पादकांना भाववाडीची प्रतीक्षा जवळा बाजार परिसरामध्ये मृगाच्या पावसाचा खंड पडला दुबार फेरणीचे शेतकऱ्यांवरती संकट महागलेल्या बियाण्यांचे वाया जातात की काय शेतकऱ्यांना धाकधू जालना जिल्ह्यामध्ये अनुदान वाटप घोटाळ्यातील सात तलाट्यांसह सा इतर चार जण जा निलंबित झालेले असून पस्तीस कर्मचाऱ्यांची विभागीय चौकशीसाठी शिफारस दोषी अधिकाऱ्यांचा अहवाल शासनाकडे सादर दमदार पावसाने बळीराजा सुकवला टेंभुर्णी परिसरामध्ये दमदार पाऊस मृग नक्षत्रामध्ये पेरणी केलेल्या पिकांसाठी मिळाली नवसंजीवनी घरकुल लाभार्थ्यांचा हप्ता रखडल्याने कामे अर्धवट बजेटाभावी कामे ठप्प अनुदानाची प्रतीक्षा अखेर कधी संपणार सरासरी वीज बिलाचा ग्राहकांना वसला दणका तीस टक्के सरासरी बिले पावणे दोन लाख ग्राहक तीन दिवसांची घाई दहा गावांना महावितरणाचा शॉक शेतीसाठी चार तासच वीज पुरवठा शेतकरी झाले हतबल वारंवार विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे पाण्याअभावी भाजीपाला तसेच फळबागा सुकू लागल्या खिचडी की दाल दालतडका तेलडाळ स्वस्त भाजीपाल्यासह अन्न किराणा साहित्य मात्र कडाडलेले सणांच्या पूर्वी काहीसा दिलासा गॅरंटी कामाची पैशाची नाही एकशे सत्तेचाळीस कोटींच्या थकबाकीने प्रश्नचिन्ह रोजगार हमी योजनेमध्ये वास्तव सार्वजनिक व वैयक्तिक कुशल निधी देताना हात धाराशिव जिल्ह्यामधील पाऊन लाख शेतकऱ्यांना अजूनसुद्धा पीक नुकसान भरपाईच्या रकमेची प्रतीक्षा अनिज जगताप यांनी केली बैठक बोलावण्याची मागणी नागरी घरकुलांची सहा हजार पाचशे सतरा कामे पावसाळ्याच्या तोंडावरती अपूर्णच कुठे निधीची अडचण तर कुठे वाळूची काहींना बांधकामासाठी जागाच नाही धास्तावतोय बडीराजाचा जीव तुषार सिंचन सुरू अंकुरलेले पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची होते धडपड निवांत रहा आधार अपडेट करण्यासाठी वर्षभराची मुदतवाढ बीड जिल्ह्यामध्ये लाखो नागरिकांना मिळाला दिलासा युरियाची बाधा झाल्यास जनावरांची काय काळजी घ्याल युरिया खाल्ल्याने जनावरांना होते तीव्र स्वरूपाची विषबाधा युरिया विषबाधेमुळे जनावरांमध्ये अमोनियाची पातळी वाढते भंडारा जिल्ह्यामध्ये खरीप संकटात मृग कोरडा केवळ नऊ टक्केच पाऊस आसमानी संकटाची टांगती तलवार कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन व मदतीची अपेक्षा आभाडकोर्डे ओलसरनजर एकोणपन्नास हजार हेक्टरवरच पेरणी पावसाचा सुद्धा पत्ता नाही कापूस सोयाबीन लागवडीचे वेळापत्रकच बिघडले घरात सव्वीस हजार ब्रासची मिळाली दोन हजार प्रास रेती पावसाने लाभार्थ्याची दानादान रेत्याभावी घरकुले रखडली चूक बांधकाम विभागाची पण मनस्ताप शेतकऱ्यांना होतोय नाल्याचे पाणी अडवून शिरते शेतामध्ये पाण्याखाली येऊन पिकांचे होते मोठे नुकसान तुरडक पावसाने दाटले चिंतेचे ढग बियाने वाया जाण्याचा धोका धानाचा हंगाम बिघडणार जोरदार बरसण्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू करावी एमआयएमएसची मागणी आरडीसी यांना देण्यात आले निवेदन ओबीसी महामंडळाकडून व्यवसायासाठी मिळणार आता पन्नास लाख रुपयांपर्यंत कर्ज तसेच वैयक्तिक कर्ज व्याजामध्ये परतावा योजना ही पंधरा लाख रुपयांपर्यंत शेती करायची तरी कशी मजूर ना ट्रॅक्टर परवडे ना वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकरी पडले चिंतेमध्ये एका दिवसाचे काम चालले दोन दिवसांवरती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी काँग्रेसचा मौद्यामध्ये एल्गार उपविभागीय अधिकारी सचिन गोसावी यांनी स्वीकारले निवेदन वाढीव कर्जाचा लाभ घेण्यासाठी जुन्या कर्जाची परतफेड करा जिल्हाधिकारी वानमती सी यांची सूचना तीस जूनपर्यंत नूतनीकरणास देण्यात आली संधी खोल ठरलेल्या हवामानाचा नवा अंदाज खरा ठरेल का शेतकरी पडले संभ्रमामध्ये पेरण्यादेखील रखडल्या पावसाची प्रतीक्षाच निराधारांच्या अनुदानामध्ये आधार अपडेट केवायसीचा खोडा सहा महिन्यांमध्ये खाते नॉन अपडेट कसे शेतकऱ्यांना डीएपी खताचा अट्ट नको आहेत पर्याय सध्या बाजारामध्ये डीएपीचा तुटवडा तरी घरीही बनवता येईल खत पेरू डाळीम आणि सीताफळाला विमा नुकसानीनंतर पैसे मिळणार शेतकऱ्यांना मदत जाईल हेक्टरी एक लाख साठ हजार रुपयांपर्यंत भरपाई उर्वरित विमा हप्ता शासन भरणार मागेल त्याला सौरपंप योजनादारी पण सौरपंप घरी पैसे भरल्यानंतर चार महिने होऊन सुद्धा सौर ऊर्जा शेतीच्या बांधापर्यंत पोहोचेना शेतकरी पडले चिंतेमध्ये शिंदखेडा तालुक्यामध्ये कपाशीचे क्षेत्र घटले मका लागवडीला पसंती कापसाला भाव नसल्याने इतर पिकांकडे वाढला कल कृषी विभागाचे खरिपाचे नियोजनसुद्धा झाले पूर्ण नंदुरबार तालुक्यासह तीन महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी नालेप्रवाही ही पावसाची रिपरिप उघडीपनंतर पेरण्यांना येणार बेग शेतकऱ्यांमध्ये समाधान पीक विम्यापासून बोरथ परिसरातील शेतकरी वंचित शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळण्याची मागणी केंद्र शासनाच्या सोलर प्रकल्पाचा सतराशे शा अठ्याहत्तर शाळांना मिळणार लाभ नंदुरबार जिल्हा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने शाळांकडून तातडीने मागवली माहिती दिवसभरामध्ये सव्वा टीएमसी पाणी साठा धरणातून पंधरा हजार क्युसेक विसर्ग पावसाची संततधार सुरू चारही धरणांमधील साठा पोहोचला तीस टक्क्यांवरती लाडक्या बहिणींसाठी सरकार आता पतसंस्था स्थापन करणार सहकार विभागाचा निर्णय स्वयंरोजगार करता येणार भूमी अभिलेख विभागाचे दाखले थेट आता व्हॉट्सअपवरती मिळणार नागरिकांना होणार मोठा फायदा नवी क्रांती ई रेकॉर्डचे दाखले देण्याबाबत पुढाकार पाडसी किमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आता तीस जूनची मुदत शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक असणार अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलेकॉन लॉलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा